एक असा तलाव ज्याचं तळ गाठणं अजून कोणालाही जमलेलं नाही. असं पाणी जे ना सडतं, ना वास येतो आणि ना कधी कमी होतं. आणि एक अशी जागा जिथे विज्ञान थांबतं आणि दंतकथा सुरू होतात. आज आपण बोलणार आहोत भीमकुंडबद्दल. मध्य प्रदेशातल्या छत्तरपूर जिल्ह्यातील एक अत्यंत पवित्र, रहस्यमय आणि थक्क करणारा नैसर्गिक जलाशय. हा तलाव केवळ प्राचीन नाही, तर अनेक अनुत्तरित प्रश्नांनी, आध्यात्मिक विश्वासांनी आणि वैज्ञानिक संशोधनांनी भरलेला एक चमत्कार आहे. चला तर मग या खोल, निळ्या, शांत आणि अद्भुत पाण्यात उतरूया आणि याचं रहस्य काय आहे यावर चर्चा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. भीमकुंड हे नाव ऐकलं की एक दंतकथा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. महाभारतातील प्रसिद्ध घटना, जेव्हा वनवासात द्रौपदीला तहान लागली आणि पाण्याचा मागमच नव्हता, तेव्हा भीमाने आपल्या गदेने जमिनीत जोरात घाव घातला आणि तिथे पाण्याचा झरा उसळला आणि तेच पाणी म्हणजे भीमकुंड. पण खरं सांगायचं झालं तर ही केवळ एक कथा नाही, इथे खूप काही आहे जे विज्ञानालाही गोंधळात टाकतं. आणि ही गोंधळात टाकणारी गोष्ट म्हणजे या कुंडाची खोली आजपर्यंत कोणीही मोजू शकलं नाही. डिस्कवरी चॅनलचे डायरेक्टर्स, भारतीय भूगर्भशास्त्रज्ञ, कॅमेरे सगळे प्रयत्न करून झालेत, पण जिथे 370 फूटपर्यंत पोहोचल्यावरही तळ सापडत नाही, तिथे नक्की आहे तरी काय? काही कॅमेरे 200 मीटर म्हणजे 650 फुटांपेक्षा जास्त आत गेलेत, तरीही खाली काय आहे हे कोणालाही माहिती नाही. आणि सगळ्यात भन्नाट बाब म्हणजे एक ठराविक खोलीनंतर पाण्याचा प्रवाह जबरदस्त होतो, तेही इतका की त्यात काहीही गडप होऊ शकतं. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या कुंडाचं पाणी कधीच कमी होत नाही. ना ह्या पाण्याचा वास येतो, ना हे पाणी कधीच सडतं. आणि दुष्काळ असो वा उन्हाळा, हे पाणी कायम स्वच्छ, निळसर आणि थंड राहतं. पंप लावून पाणी बाहेर काढलं तरी काही वेळात परत भरतं, पण कसं, कुठून, कुणालाच ठाऊक नाही. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की या पाण्याखाली प्रचंड लांबीचं भूमिगत नदीचं जाळं असू शकतं, जे कदाचित शेकडो किलोमीटरपर्यंत पसरलेलं आहे. भूगर्भीय अभ्यास सांगतो की इथे कार्स्ट टोपोग्राफी आहे, म्हणजे चुनखडी आणि डोलोमाइटच्या खडकांमध्ये पाणी हळूहळू झिरपून गुहा तयार करते. अशा प्रकारचे गुहा प्रणाली मध्य प्रदेशापासून दूर प्रयागराजकडे जातात आणि काहींचं मत आहे की भीमकुंड समुद्राशीही जोडलेला असू शकतो. या प्रदेशात अर्जुन कुंड, पाताळगंगा, सदवा गुहा अशी इतरही खोल आणि रहस्यमय पाण्याची ठिकाणं आहेत, जी सगळी एका अदृश्य जलवाहिनीतून एकमेकांना जोडलेली असू शकतात. पण या मार्गावर इतके वळणं, अरुंद जागा आणि जोरदार प्रवाह असतात की कोणीही आत जाऊन मॅप तयार करणं जवळपास अशक्य आहे. लोकल लोकांचं असं म्हणणं आहे की भीमकुंडचं पाणी मोठ्या आपत्तीपूर्वी वाढतं. सुनामी, भूकंप, वादळ या सगळ्यांपूर्वी पाण्याचा स्तर अचानक वाढतो. ही गोष्ट आजवर विज्ञानाने सिद्ध केली नाही, पण स्थानिक अनुभवांमुळे ही गोष्ट पिढ्यानपिढ्या खरी मानली जाते. इतकंच नाही, या कुंडाचं आध्यात्मिक महत्त्वही खूप मोठं आहे.
नारद मुनी इथे भगवान विष्णूचं ध्यान करत होते असंही एक आख्यायन आहे. त्याच्या गाण्याने प्रसन्न होऊन भगवान विष्णू कुंडातून प्रकट झाले आणि त्यांच्या निळ्या तेजामुळे हे पाणी कायमचं निळसर राहिलं. इथे शिवलिंगही आहे, त्यामुळे अनेक भक्त इथे पूजा, स्नान आणि ध्यानासाठी येतात. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी येथे हजारो लोक पवित्र स्नानासाठी गर्दी करतात, कारण भीमकुंडात स्नान केल्याने पाप धुतलं जातं आणि शरीर मन शुद्ध होतो असा विश्वास आहे. स्थानिक लोक सांगतात की केवळ 2-3 थेंब पाणी प्यायलं तरी तहान भागते. याचं पाणी इतकं स्वच्छ आहे की काही लोक त्यात औषधी गुणधर्म असल्याचंही म्हणतात. इथे येणारे यात्रेकरू फक्त स्नानच करत नाहीत, तर काही तास ध्यान, भजन आणि आरतीसाठी इथे थांबतात. निसर्गाच्या शांततेत खोल निळ्या पाण्यासमोर बसून आत्मशांती मिळवण्याचा अनुभवही लोक घेतात. शास्त्रज्ञांनी अनेक वेळा या कुंडाचं गूढ उकलायचा प्रयत्न केला आहे, पण त्यांना फक्त निसर्गाचं सामर्थ्य आणि गुंतागुंत जाणवली. खोल गुहा, भूमिगत नद्या आणि कार्स्ट टोपोग्राफी अशा भूगर्भशास्त्रीय गोष्टींनी भीमकुंडाभोवती एक अज्ञात वलय निर्माण केलं आहे. आणि अजून एक गोष्ट जिला ऐकून अंगावर शहारा येईल. स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की या कुंडात जर काही पडतं तर ते परत वर येत नाही. म्हणजे मृतदेह असो किंवा वस्तू, त्या गडप होतात आणि कायमच्या अदृश्य. ही गोष्ट खरी आहे का की केवळ लोककथा, कोणीही ठाम सांगू शकत नाही. पण अशा अनेक गोष्टी या कुंडाच्या रहस्याला आणखी गडद करतात. भीमकुंड हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर स्थानिकांसाठी एक संस्कृतीचा भाग आहे. इथे नुसतं स्नान किंवा पूजाच नाही, तर लोककथांमध्ये, हस्तकलेत, गाण्यांमध्ये भीमकुंडाचं नाव आहे. हे ठिकाण पिढ्यानपिढ्या स्थानिक आदिवासी समाजाचं श्रद्धास्थान आहे, जिथे दंतकथा आणि निसर्ग एकत्र नांदतो. तर या जगात विज्ञान कितीही पुढे गेलं तरी काही जागा अशा असतात जिथे प्रश्नांचे उत्तर नाहीत, पण विश्वासाचं सामर्थ्य आहे. भीमकुंड म्हणजे असंच एक रहस्य, जिथे खोल पाण्यात पौराणिक कथा वाहतात आणि निळ्या पाण्याच्या शांतपणात अनंत प्रश्न झुलत राहतात. आजही हे पाणी आपल्याला काहीतरी सांगत असावं. कदाचित निसर्गाचं खरं रूप आपण अजूनही समजून घेतलेलं नाही. तर तुम्हाला भीमकुंडबद्दल अजून काही माहिती माहीत असेल किंवा तुम्ही कधी त्या जागेला भेट दिली असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत आणि रहस्यमय गोष्टीसह. म्हणून व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.